कमळ या चिन्हासमोरील बटन दाबा. प्रभाग क्रमांक अकरा ब मधील भाजपा महायुतीच्या अधिकृत उमेदवार माननीय सौ मेघा देवेंद्र वाणी यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
आज प्रभाग क्रमांक अकरा ब मध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सौ मेघाताई वाणी यांच्या प्रचारानिमित्त आज प्रचार रॅली येथे आयोजित केलेली आहे आणि आपण सर्व बघतच आहे की प्रचार रॅलीमध्ये जे आपले नागरिक आहे, इथले जे मतदार आहेत, त्यांच्यासोबतच भारतीय जनता पार्टीचे सर्व भाजपा परिवारातील सर्व कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि आम्हाला ठाम विश्वास आहे की आमचे भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून भुसावळ शहरातील आणि या प्रभाग क्रमांक अकरामधील जे काही नागरिक आहे, मतदार आहे, ते शंभर टक्के आमच्या मेघाताईंना आणि कमळाला निवडून आणतील म्हणजे आणतील.
अकरा ब या वार्डामध्ये देवाभाऊ वाणी यांच्या मिसेस यांच्या प्रचार रॅलीत आम्ही आलो आहे आज आणि नक्कीच आपले राज्याचे मंत्री गिरीशभाऊ महाजन, रक्षाताई खडसे, संजयभाऊ सावकर यांच्या नेतृत्वात ही ल- निवडणूक लढवतोय व जनतेचा खूप भारतीय जनता पार्टीवर एक विश्वास आहे व देवावाणी या प्र देवावाणी हे प्रत्येकाच्या वा- घराघरामध्ये जाऊन एक विकास, व्ही एम वार्डामध्ये जो विकास वीस वर्षापूर्वी रखडलेला होता तो विकासाच्या माध्यमातून ते लोकांना वोटं घेणार आहे व ते चांगल्या आठशे ते हजार वोटांनी निवडून येतील, ही आमची शंभर टक्के हा दावा आहे माझा.
आज प्रभाग क्रमांक अकरामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मेघा देवेंद्र वाणी यांची प्रचार रॅली आहे. त्यानिमित्तानं इथं महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री माननीय संजयभाऊ सावकारे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी ही निवडणूक लढवून प्रचंड मताधिक्याने विजयी होणार आहे आणि संजय भाऊंच्या नेतृत्वाखाली ही रॅली निघत आहे. संपूर्ण परिसरामध्ये आम्ही स्वतः भटकल्यानंतर नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि भारतीय जनता पार्टीच्याच व्यक्तीला मतदान होईल आणि उमेदवाराला मतदान होईल असा जनता ठाम विश्वास देते. त्यामुळे ह्या प्रभागातमधनं सौ मेघा देवेंद्र वाणी ह्या चांगल्या मताधिक्याने निवडून देतील अशी माझ्या मनामध्ये कुठेही शंका नाही.
प्रभाग क्रमांक अकरा ब च्या उमेदवार मेघा देवेंद्र वाणी यांच्या प्रचारार्थ आज रॅली आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि या प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. तर या प्रभागातील सगळ्या नाग सर्व नागरिकांना एक विनंती आहे की मेघा वाणी यांना बहुमत बहुमतांनी निवडून द्यावं एवढी एक विनंती आहे.
मी इथे प्रचार रॅलीसाठी वार्ड नंबर अकरा ब या उमेदवार मेघाताई वाणी हे पहिले पण नगरसेविका होते आणि जनतेचा फार त्यांना प्रसिदा प्रति प्रतिसाद आहे. आमच्या मार्गदर्शक ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक होत आहे, आमचे मार्गदर्शक माझे मोठे बंधू संजीवभाऊ सावकरे हे रॅलीचं सुरुवात करणार आहे आणि सगळ्या जनतेला एकच रिक्वेस्ट करणार आहे आम्ही, हे येत्या वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान करून कमळाला वि- विजयी करा. आणि आम्हाला एक खात्री आहे की देवाभाऊ वाणीची मिसेस मेघाताई हे प्रचंड बहुमतांनी निवडून येतील.
भारतीय जनता पार्टीकडून असलेल्या माझ्या पत्नी उमेदवार सौ मेघा देवेंद्र वाणी यांच्या प्रचारार्थ आज आमचे सर्व प्रभागातील महिला, पुरुष, आमचे ज्येष्ठ हे सर्व इथं जमा झालेले आहेत. आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, त्यामुळे आज आमची प्रचार रॅली ही खूप चांगल्या प्रमाणात निघणार आहे आणि जनतेची साथ हे आम्हाला चांगल्या प्रकारे भेटते. माझ्या पत्नीने गेल्या दहा वर्षात जे प्रभागामध्ये कामं केले, विकास कामं केले, त्याच्या जोरावर आम्ही जनतेच्या दरबारात जात आहोत आणि मत मागत आहोत आणि लोकांचा चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.
भाऊ, काय सांगाल, प्रचारामध्ये आलेले?
विजयाची मिरवणूक आहे समजा येत आहे असं आम्ही मानतो. आज शेवटचा दिवस जरी असला तरी घरोघरी जाणार आणि आशीर्वाद मागणार आहे.
नागरिकांना काय सांगाल?
नागरिकांना विनंती करणार आहे की एक चांगल्या प्रामाणिक माणसाला निवडून द्या, जो निष्कलंक आहे, कुठल्याही प्रकारचा लागलेला नाद लागलेला नाही आहे, अशा आमच्या वहिनी साहेब मेघाताई वाणी यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे ही विनंती.
भाऊ, काय सांगाल?
मेघाताई वाणी व आमचे देवाभाऊ यांनी गेल्या गत काळामध्ये जो वार्डाचा विकास केला व लोकांच्या अडीअडचणी सोडवल्या, त्याच त्यावरच विश्वास ठेवून आज अ, आज ही मिरवणूक आहेत आज. आणि व मी प्रभागातील सगळ्या जनतेला विनंती करतो की भो मेघा देवेंद्र वाणी यांना प्रचंड मतांनी विजयी करायचा प्रयत्न करतो.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style, H K style, K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे. या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही,
H K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
भवरुढे
उठे जब खबर उठे के आवे सिंघम, ना अगर चले ना मगर चले, बस कहर चले जब आवे सिंघम। बुरों को खींच के खींच के धूल दलीच के रह पट पड़ जाए, भलों को खींच के खींच के बाहों में भींच के जब भी मिल जाए, न किसी से ये कम बड़ा इसमें है दम, नरसिंह है ये सिंघम। मन भवर उठे तन सिहर उठे जब खबर उठे के आवे सिंघम।
मराठों का अंत नहीं, मुगलों के विनाश की शुरुआत है।
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H S I
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
मन भवर उठे तन सिहर उठे जब खबर उठे के आवे सिंघम। ना अगर चले ना मगर चले, बस कहर चले जब आवे सिंघम। बुरों को खींच के खींच के धूल दलीच के रह पट पड़ जाए, भलों को खींच के खींच के बाहों में भींच के जब भी मिल जाए, न किसी से ये कम बड़ा इसमें है दम, नरसिंह है ये सिंघम। मन भवर उठे तन सिहर उठे जब खबर उठे के आवे सिंघम। ना
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले.
H K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
हसून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. हसून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला. गुणपती शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता. तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वादा केला.
शब्द नमन वीर देश नमन कदमों के ताल से लूट का बादल सजा, शत्रु के लहू से दर्द का श्रृंगार कर, देश पर प्रहार है प्रहार कर प्रहार कर कमंड कर प्रचंड कर, तांडव सा युद्ध कर युद्ध कर भयंकर.
हम तुम्हारी जानिसारी और वफादारी से बेहद खुश हैं.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू.
मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
मन भवर उठे तन सिहर उठे जब खबर उठे के आवे सिंघम. ना अगर चले ना मगर चले, बस कहर चले जब आवे सिंघम. बुरों को खींच के खींच के धूल दलीच के रह पट पड़ जाए, भलों को खींच के खींच के बाहों में भींच के जब भी मिल जाए. न किसी से ये कम बड़ा इसमें खत्म, नरसिंह है ये सिंघम. मन भवर उठे तन सिहर उठे जब खबर उठे के आवे सिंघम. ना अगर चले.
छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
मराठों का अंत नहीं, मुगलों के विनाश की शुरुआत है.
नरसिंह रग रग में रग रग में ले तू युग जागे जागे हम जागे जागे ऐसा लाया है तूफान. ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान. एक आंख में पानी और एक में हनुमान, आया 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 है तूफान. हे नरसिंह रग रग में रग रग में रग रग में ले तूफान.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा नेता.
तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई.
पॉवरफुल.
H K style.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.